गणपती नेत्रालयाजवळ डबक्यांची दृष्टी, महापालिकेचा आंधळा कारभार उघड. देशपातळीवर ओळख असलेल्या गणपती नेत्रालयासमोर आले तलावाचे स्वरूप. पावसाचे पाणी साचल्याने रुग्ण व नातेवाईक हैराण, नागरिकांची महानगरपालिकेकडे मागणी. जालना शहराची ओळख निर्माण करणारे व देशपातळीवर नावाजलेले गणपती नेत्रालयामध्ये महाराष्ट्रभरातून रुग्ण उपचारासाठी येत असतात. मात्र या नामांकित रुग्णालयासमोरच पावसाचे डबके साचल्याने रुग्ण व त्यांचे नातेवाईक यांना त्रास सहन करावा लागत आहे. गेल्या 4 दिवसांपासून मुसळधार पावसामुळे जालना शहरात अनेक ठिकाणी पाण्याचे डबके साचले आहेत. काही भागामध्ये तर घरामध्येच गुडघ्यापर्यंत पाणी शिरले आहे. रुग्णालयासमोरच साचलेले पाणी आणि त्यास आलेले तलावाचे स्वरूप पाहून बाहेर जिल्ह्यातून आलेले रुग्ण जालन्याची काय ओळख घेऊन जात असतील, असा सवाल नागरिक उपस्थित करत आहेत. नागरिकांचे म्हणणे आहे की शहरातील पाणी निचरा, कचरा व्यवस्थापन, रस्त्यांची खड्ड्यांची डागडुजी ही महापालिकेची जबाबदारी असून कर्मचारी व अधिकारी असतानाही त्यांच्या हलगर्जीपणामुळे ही परिस्थिती निर्माण झाली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या डोळझाकपणा, स्वच्छता निरीक्षकांच्या दुर्लक्षपणा व लोकप्रतिनिधींच्या उदासीनतेमुळेच शहरामध्ये मूलभूत सुविधांबाबत अनागोंदी कारभार सुरू असल्याचे नागरिकांचे मत आहे. जालना शहरातील गणपती नेत्रालय परिसरातील पाण्याचे डबके तात्काळ काढून रुग्ण व नागरिकांना दिलासा द्यावा, अशी मागणी शहरवासी व रुग्णांच्या नातेवाईकांनी केली आहे. जालना शहरातील कचऱ्याचे ढीग, ठिकठिकाणी साचलेले पाण्याचे डबके आणि नागरिकांच्या घरात घुसलेले पाणी प्रशासनाच्या नजरेत पडत नसल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. महानगरपालिकेचे अधिकारी आंधळे झाले आहेत की काय, त्यांच्यावर नेत्रालयात उपचार करावा लागतो की काय, अशी तीव्र प्रतिक्रिया नागरिकांमधून व्यक्त होत आहे.
समस्या अशी आहे, आपल्या इथं नामांकित गणपती नेत्रालय हे बारवाले साहेबांना जे जालन्यासाठी एक वास्तू उभी केली, हे सगळ्यात मोठं नामांकित आहे. ऑल महाराष्ट्रात काय ऑल इंडियामध्ये त्याचं नावगाव आहे. पण तिथं रोडवर इतकं पाणी साचतं आहे की लोकांना येणं जाणं त्रास, खेड्यापाड्यांचं लोक, एक तर पहिलं डोळ्याचं ऑपरेशन व्हायला असतं, लोकांना चालता येत नाही, त्यात रिक्षामधून जात नाही. ह्या ज्या समस्या झाल्या याच्यावर प्रशासनाचं खूप दुर्लक्ष आहे. शासनाने ह्या पाण्याचा निचरा करावा, जागोजागी पाणी काढून देण्यात यावं, शासनाने याच्यावर लक्ष द्यावं. प्रतिनिधी तर लक्ष द्यायला तयारच नाही, पण कमीत कमी शासनाने याच्यावर लक्ष देण्याची मोठी गरज आहे.
याच्यामध्ये राजकीय उदासीनता सुद्धा आहे असं आपल्याला वाटतं का?
आहेच ना, सध्या आता कोणी मालकच नाही ना, कारण प्रतिनिधी नाही आहे, कोणी नगरसेवक नाही आहे, मग त्यांना तर उदासीन वाटणारच ना. आता प्रत्येक नगरसेवक वाटतं मी तिथं नाहीच आहे, प्रतिनिधी नाहीच आहे, मग कोणत्या हिशोबानं बोलावं त्यांनाही वाटतं ना. पण हे निधी प्रतिनिधीचंच काम आहे शासनाला बोलण्याचं.
परंतु हेच जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा नगरसेवक आहेत ते मागील कित्येक वर्षापासून होते त्या प्रभागामध्ये आणि आता इथून पुढे सुद्धा ते राहणार आहेत. मग ते आता पदावर नसल्यामुळे त्यांनी असं एवढे म्हणजे निष्काळजीपणा करावा का किंवा कानाडोळा करावा, हे योग्य आहे का?
हे त्यांना वाटतं ना उद्या उलटं पालटं होणार, कोणी कुठं जाणार, कोणी कुठं जाणार, कोणतं कसं सुटणार, कोणाला आरक्षण सुटणार, कोण कसं सुटणार, या दृष्टिकोनातून ते तसे वागतात. पण त्यांनी ध्यान द्यावं की बाबा आपण प्रतिनिधी हा अख्ख्या जिल्ह्याचे आहे, आपण समाजसेवा करतो, त्या समाजसेवाच्या हिशोबाने त्यांनी सगळ्यांना करायला पाहिजे, त्यांनी लक्ष घालायला पाहिजे, शासनाला वारंवार सूचना द्यायला पाहिजे. त्या खूप छोट्या छोट्या गोष्टी पण खूप मोठ्या मोठ्या गोष्टी होऊन जातात.
आता गणपती नेत्रालय या नेत्रालयामुळे जालन्याचे नाव लौकिक देश पातळीवर आहे आणि अशा ठिकाणी समोरच जर तलावाचे स्वरूप आले असेल तर लोकांचे काय भावना असतात? पर राज्यातून पर जिल्ह्यातून जे रुग्ण येत आहेत ते जालन्याची ओळख काय म्हणून घेऊन जात असतील सोबत आपल्या?
काय फक्त बस हेच महानगरपालिका झाली, नगर परिषद महानगरपालिका झाली, आज काय दुरुस्त झाली नाही किंवा सुधारणा झाली नाही, एवढंच घेऊन जाणार, दुसरं काय आहे? एवढं मोठं बारवाले साहेबांनी जर करून ठेवलं जालन्यासाठी, नुसतं आपल्याला नाव पुढं नेऊन ठेवलं, त्याचे आपण जर चालू शकत नाही पुढं वारसा, तर मला काय बोलणार आहे आपण? शासनाला काय बोलणार नाही, प्रतिनिधीला काय बोलणार?
महानगरपालिकेकडे यंत्रणा आहे, सगळ्या गोष्टी आहेत, अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, स्वच्छता निरीक्षक प्रत्येक प्रभागामध्ये आहे. मग असं का होतंय वारंवार की प्रत्येक ठिकाणी पाणी तुंबले, नाले तुंबले, कचरा जागेवर आहे, लोकांच्या घरामध्ये पाणी जात आहे? हे कोणाच्या निष्काळजीपणा असं?
नाही, हे सगळं जनतेचा निष्काळजीपणा, प्रतिनिधीचा निष्काळजीपणा, शासनाचा निकाळजीपणा. थोडं <clears throat> जनतेने बी जागृत व्हायला पाहिजे, जनतेने बी पाठलाग करायला पाहिजे. सगळं जगावर ढोकलून नाही चालत किंवा प्रतिनिधीवर ढकलून चालत नाही. याच्यात सगळ्याचा थोडा थोडं चुकलं तर सगळ्याच आहे. जनतेचं चुकलं, प्रतिनिधी चुकलं, शासनाचं चुकलंच. असं नाही आपण एकाला दोष देतो म्हणून सनी. जिल्हा तर सगळ्याचा स्वच्छ करण्याची आता एक 8-10 दिवसात मोहीम होऊन गेली, पण मग त्यालाही प्रतिसाद जनतेने द्यायला पाहिजे ना.
काय नाव आपलं?
प्रल्हाद रामकिशन देठे.